नमस्कार, मी Prasad sankpal, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय kolhapur. आपण बोलतो आहोत kolhapur जिल्ह्यातील पाऊस आणि पूरस्थितीविषयी. साधारणपणे गेली चार ते पाच दिवस kolhapur जिल्ह्यामध्ये अगदी दमदार पावसाने हजेरी लावलेली होती आणि यामुळंच जिल्ह्यातील सर्वच नद्यांच्या पातळीमध्ये, पाणीपात्रामध्ये प्रचंड मोठी वाढ झालेली होती. जिल्ह्यातील सर्वच पाटबंधारे प्रकल्पामधूनही मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग होता आणि याचाच परिपाक म्हणून आपल्याला असं दिसून आलं की kolhapur जिल्ह्यामध्ये पंचगंगेची पाण्याची पातळी ही धोका पातळीच्या वरती गेलेली होती, पूरस्थिती निर्माण झालेली होती. याबरोबरच जिल्ह्यातील ज्या इतर सर्व नद्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने मग हिरण्यकेशी असेल, ताम्रपर्णी असेल, दूधगंगा, वेदगंगा या सर्वच नद्यांच्या पात्रामध्ये पाणी पातळीमध्ये वाढ झालेली होती. बऱ्याच ठिकाणी बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले होते, काही ठिकाणी रस्त्यांवरती पाणी आलेलं होतं आणि एकंदरच परिस्थिती अजून जास्त क्रिटिकल होते काय असे एक चित्र निर्माण होत होतं. परंतु गेल्या दोन दिवसामध्ये पावसाने आपल्याला उसंत दिलेली आहे. आज तर kolhapur जिल्ह्यासाठी ग्रीन अलर्ट आहे, त्यामुळे पाऊस अजिबातच होत नाही आहे. धरण क्षेत्रामध्ये अशीच परिस्थिती आहे आणि यामुळंच आज सकाळपासून नदीतील पाण्याची पातळी ही उतरत असताना आपल्याला दिसती आहे. आता जी पंचगंगेची पातळी त्रेचाळीस फुटांच्या वरती गेलेली होती काल, की जी धोका पातळीच्या वरती आहे, ती आता साधारणपणे बेचाळीस फूट सात इंच अशी आहे, म्हणजेच ती हळूहळू खाली उतरत आहे. एकोणचाळीस ही आपली इशारा पातळी आहे, कदाचित उद्यापर्यंत आपण इशारा पातळीच्याही खाली जाऊ असं एक आपल्याला अपेक्षा धरायला हरकत नाही आहे. सद्यस्थितीला जिल्ह्यात कुठेच कुठल्याच पद्धतीची आपत्कालीन परिस्थिती नाही आहे, चिंता करण्याचं काही कारण नाही आहे. जर आपल्या आजूबाजूला कोणत्याही पद्धतीची आपत्ती निर्माण होत असेल तर आपण जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे संपर्क साधू शकता. दहा सत्याहत्तर हा आपला टोल फ्री क्रमांक आहे. या क्रमांकावरती संपर्क साधून जर आपल्याला मदतीची आवश्यकता असेल तर तशी मागणी करू शकता.
दैनिक बंधुताचे वडगाव प्रतिनिधी प्रकाश कांबळे यांची सुकन्या कुमारी आराध्या हिला वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक विहान, जान्हवी, सम्राज्ञी आणि समस्त कांबळे परिवार, सम्राटनगर, वाठार.